आतापर्यंत तीन वेळेस दिलं, ते आरक्षण टिकाऊ नाही. आमची मागणी आहे ओबीसीच. तर ती जर त्यानुसार जर जी आर निघाला ओबीसी मधूनच फक्त, लाडक्या बहिणीचे दीड हजार नको, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण हवं आहे. मग मराठा समाजामध्ये लाडक्या बहिणी आम्ही नाहोत का? आणि म्हणून याचाच महिलांच्या स्वभावाचाच फायदा घेऊन शासनाने लाडकी बहीण योजना लागू केली. तर मराठा समाजाच्याला तर मुळीच आम्हाला दीड हजार नको, आम्हाला आमचं आरक्षण हवं आहे. शासनाने लाडकी बहीण ही योजना लागू केली, म्हणजे कोणीही मागितलेली नव्हती, पण ती मान शासनाने लागू केली, कारण त्यांना इलेक्शन जिंकायचं होतं. मग मराठा समाजामध्ये लाडक्या बहिणी आम्ही नाहोत का? मग आम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजार नको, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण हवं आहे आणि ते आम्हाला शासनाने दिलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
पण लाडक्या बहिणीमुळेच सरकार पुन्हा सत्तेत आलंय असं सुद्धा काही जण म्हणतात.
हो, ते गोष्ट खरी आहे, कारण ला महिला ह्या थोड्याशा भावूक असतात आणि बहीण बहीण म्हटलं की महिला थोड्याशा भावावर प्रेम करायला लागतात आणि म्हणून याचाच महिलांच्या स्वभावाचाच फायदा घेऊन शासनाने लाडकी बहीण योजना लागू केली. आणि
युतीचे बा भाऊ <laughs> निवडून आले असं म्हणायचं का तुम्हाला?
हा आणि लाडक्या बहिणीचा भाऊ निवडून आलेला आहे, हीच त्यांची टेंडन्सी होती. आता कितीतरी लाडक्या बहिणी त्याच्यातून कपात झालेल्या आहेत आणि त्यांचं जी दीड हजार रुपये मिळत होते ते सुद्धा बंद झालेले आहेत. तर मराठा समाजाच्याला तर मुळीच आम्हाला दीड हजार नको, आम्हाला आमचं आरक्षण हवं आहे आणि ते मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
जसं की आता दोन म्हणजे आज सांगितलेलं आहे की सगळे सोयरे हा जो शब्द आहे किंवा आत्ताच मी दादांना प्रश्न केला की तो एक शब्द यामध्ये आला किंवा ती मागणी पूर्ण झाली तर अ, या लढ्याला यश मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
हम्म.
काय वाटतं?
हो, नक्कीच. सगळे सोयरे हा जो शब्द आहे त्याच्यात घातलेला, तर ती जर त्यानुसार जर जी आर निघाला ओबीसी मधूनच फक्त, आतापर्यंत सरकारने सोळा टक्के दिलं, तेरा टक्के दिलं, दहा टक्के दिलं, हे आम्ही मागितलंच नव्हतं, ते न मागताच दिलेलं आहे. आमची मागणी काय आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या आणि ते आरक्षण सगळे सोयरे ह्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे आणि हे शासनाने मान्य केलं पाहिजे. आम्ही सुद्धा भारताचे नागरिक आहोत, मग आम्ही कुठल्याच ह्याच्यात नाही म्हणजे आम्ही कुठं आहोत? म्हणजे ह्या देशातले नागरिक नाहीत का? आम्हाला तो हक्क आहे, आमचं घटनेमध्ये तशी नोंद आहे आणि ते आरक्षण आम्हाला ओबीसीतून मिळालं पाहिजे, तरच आमचं आरक्षण टिकल. आतापर्यंत तीन वेळेस दिलं, ते आरक्षण टिकाऊ नाही. आमची मागणी आहे ओबीसीच.
त्यानंतर आता एकोणतीस ऑगस्टला मनोज दादा त्या ठिकाणी मुंबईत पोहोचणार आहे. दादांच्या सोबत कोट्यावधी मराठे असणार आहे. सरकार मायबाप आपल्याला एवढीच विनंती आहे, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला एवढीच विनंती आहे, मनोज दादा कोट्यावधी मराठ्यांचं नेतृत्व करतायत, मनोज दादा समाजाचे प्रतिनिधी आहे आणि आपण राज्याचे प्रतिनिधी आहे. आपण राज्याचे प्रतिनिधी या नात्यानं, एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री या नात्यानं आणि एक स या ठिकाणी संस्कृतीचे जाण आणि भान असणारे मुख्यमंत्री या नात्यानं, एक हिंदुत्ववादी मुख्यमंत्री या नात्यानं तुम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या वेशीवरती कोट्यावधी मराठ्यांचं आणि संघर्षात मनोजदादाचं स्वागत करण्याकरता राज्याचे प्रतिनिधी म्हणून यावं आणि मनोजदादाच्या हातात सगळे सोयऱ्याची अंमलबजावणीचा जी आर द्यावा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय घ्यावा. त्यावेळी आलेले मराठे तुमच्या विरोधात घोषणाबाजी करणार नाही. आम्ही मनोजदादावर नंतर गुलाल उधळू, आधी तुमच्यावर गुलाल उधळू, याचं कारण तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्या ठिकाणी आरक्षण द्याल अशी अपेक्षा करतो. सगळे मराठे मुंबईत येत आहेत, मुंबईत तुम्ही मराठ्यांचं स्वागत करा, हीच विनंती त्यांना करतो.